श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एकदा थोरल्या रामासमोर नाम जपानुष्ठान झाले. त्याची सांगता करण्याचे ठरवून मंडळींनी वर्गणी गोळा केली. त्यासाठी भागवत यांनी बायकोचा एक दागिनाही गहाण टाकला व अशा रीतीने बरीच रक्कम जमा झाली. एकूण आता भव्य रीतीने सांगता साजरी होईल या खुशीत सर्वजण असताना श्रींना हकीकत समजली. त्यांनी संबंधितांना बोलावून सांगितले, मला हा व्यवहार पसंत नाही. माझा राम भिकारी नाही, त्याला वर्गणीची जरुरी नाही. पैसा असा गोळा करून परमार्थ होत नसतो. सर्वांचे वर्गणीचे पैसे परत देण्यात आले. त्यानंतर रामापुढे धान्य व इतर वस्तू आल्या. त्यातून सांगता कार्यक्रम थाटात पार पडला. आणखीन एक गोष्ट म्हणजे एकदा श्रींचा वाढदिवस मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याचे योजून श्री ब्रह्मानंदांनी सर्वांकडून थोडे थोडे पैसे जमा केले. ही गोष्ट श्री महाराजांचे कानावर गेली तेव्हा त्यांनी श्री ब्रह्मानंदांना बोलावून घेऊन सांगितले, आपल्या रामाला काय कमी आहे? असे गोळा केलेले पैसे कसे पुरे पडणार? असे त्यांनी म्हटल्यावर सर्वांचे पैसे परत करण्यात आले. श्रींची स्वारी गोंदवलेहून परगावी जायची. त्यावेळी भक्तमंडळी जे पैसे त्यांचेपुढे ठेवत ती सर्व रक्कम त्या गावी खर्च करत. त्यापैकी परत गोंदवलेस येताना काहीही रक्कम बरोबर येऊ नये याबाबत त्यांचा कटाक्ष असे. श्री महाराज नेहमी म्हणत की, मंदिरात तुम्ही उपासना करा, पैशाची काळजी करू नका, कोणापाशी मागू नका. राम कुणालाही बुद्धी देईल तर पैशाचा पाऊस पडेल. रामावर विश्वास ठेवा. मंदिरात येणाऱ्यास उपाशी पाठवू नका. त्याकरता कोठी रिकामी झाली तर भरण्याची जबाबदारी रामाची राहील. एवढे जरी खरे असले तरी जरुरीपेक्षा एक पैसाही जास्त मिळणार नाही हाही अनुभव आहे. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.